श्रींची उत्सव मूर्तीच्या भाविकांच्या दर्शनासाठी नारायणस्वामी मंदिरात. कृष्णा आणि पंचगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे श्री क्षेत्र नृसिंहवाडी गावाला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आणि श्री दत्त मंदिर गेल्या 15 दिवसांपासून पाण्याखाली आहे. दरम्यान पाणी वाढत असताना श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी मंदिराच्या वरील भागात असणाऱ्या नारायणस्वामी मंदिरात ठेवण्यात आली होती. मात्र पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं नारायणस्वामी मंदिरात देखील पाणी शिरलं आणि त्यामुळे देव पुढील बाजूस असणाऱ्या टेंबेस्वामी महाराज मंदिरात ठेवण्यात आले. आणि पुन्हा पावसाचा जोर वाढल्यानं पुराच्या पाण्यात वाढ झाली आणि पुराचं पाणी येथील टेंबेस्वामी मंदिरात आल्यानं देव गावात आणण्यात आले. दरम्यान येथे 4 दिवसापासून पूर ओसरू लागल्यानं परंपरागत पद्धतीनं गावात आणलेले श्रींची उत्सवमूर्ती सवाद्य मिरवणुकीनं येथील मुख्य मंदिरात परत आणण्यात आली. आज गुरुवार सकाळपासून येथील कृष्णा पंचगंगा नदीचं पाणी जास्त प्रमाणात उतरलंय आणि उतरते दक्षिणद्वारा होण्यापूर्वी ही मूर्ती मुख्य मंदिरात नेण्याची प्रथा असून ही मूर्ती हक्कदार पुजारी दिगंबर खातेदार यांच्या घरी दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. येथेच या मूर्तीवर नित्यपूजा विधी पार पडले जात होते. आज दुपारी श्रींच्या उत्सवमूर्तीवर षोडशोपचार महापूजा करण्यात आली. दुपारी 4 वाजता मिरवणुकीस सुरुवात झाली आणि यावेळी महिला वर्गाकडून रांगोळी रेखाटण्यात आली होती. तसेच श्रींच्या उत्सवमूर्तीस सुवासिनींमार्फत औक्षण करण्यात येत होतं. येथील पुजारी मंडळी पारंपरिक पद्धतीनं धोतर उपरणं परिधान करून यामध्ये हजर होते. त्यांच्यामार्फत दत्तस्तुतीवर आधारित पदं म्हणण्यात आली. अनेक ठिकाणी फुलांची उधळण करण्यात येत होती. लेझिम पथक, घोडे तसेच विविध वाद्यांच्यामध्ये समावेश होता. सायंकाळी उशिरा ही मूर्ती मुख्य मंदिरात पोहोचली. येथे धुपारती व इंदुकोटी पार पडली. शेजारतीनंतर कार्यक्रम समाप्त झाला. शनिवारपर्यंत पुराचं संपूर्ण पाणी उतरण्याची शक्यता असून येथील मुख्य मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुलं होण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.